नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, bullseye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्यसेविकेच्या जे तांत्रिक घटक आहेत त्यामध्ये तो आपण अभ्यास रिवाईज करत आहोत. तर त्यामध्ये आज आपण संगणक बघणार आहोत. तर संगणकामध्ये काय, तर प्रसिद्ध वेबसाईट आणि त्याचे संस्थापक या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, तर गुगल गुगल हे जे प्रसिद्ध साईट आहे या कोणत्या वर्षी म्हणजे स्थापन झाले, तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तयार झाले. गुगल ही साईट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तयार झाले. संस्थापक कोण आहेत, तर लॅरी पेज आणि सर्जे सर्जे ब्रिन. लॅरी पेज आणि सर्जे ब्रिन हे गुगलचे संस्थापक आहेत, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव लक्षात ठेवायचं. याहू याहूचे संस्थापक आहेत जे जेरिंग आणि डेव्हिड फिलो, एकोणीसशे चौऱ्याण्णवला, म्हणजे वर्ष कोणतं आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णवला सुरू झाला. याहू हे प्रसिद्ध वेबसाईट केव्हा सुरू झाली, एकोणीसशे चौऱ्याण्णवला आणि संस्थापक जेरी आणि डेव्हिड फिलो हे आहेत. त्यानंतर फेसबुक फेसबुक हे साईट दोन हजार चारला सुरू झाले आणि त्याचे संस्थापक कोण आहेत, तर मार्क झुकर मार्क झुकरबर्ग हे आहेत. कशाचे, फेसबुकचे. फेसबुकचे संस्थापक कोण आहेत, तर मार्क झुकरबर्ग आणि केव्हा कोणत्या वर्षी सुरू झाले, दोन हजार चारला. त्यानंतर ट्विटर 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 कोणत्या वर्षी सुरू झालं, दोन हजार सहाला आणि त्याचे संस्थापक आहेत जॅक डोशी आणि डिंक का का जॅक डोशी आणि डिक डिक कार्स्टोलो हे आहेत. त्यानंतरचा यूट्यूब यूट्यूबचे यूट्यूब केव्हा सुरू झाला, दोन हजार पाचला आणि त्याचे संस्थापक आहेत स्टीव्ह चेन आणि चाड हर्ले हे यूट्यूबचे संस्थापक आहेत. यूट्यूबचे संस्थापक कोण आहेत, स्टीव्ह चेन आणि चाड हर्ले हे आहेत आणि दोन हजार पाचला यूट्यूब हे साईट सुरू झाली. त्यानंतर इंटरनेट इंटरनेट ही साईट एकोणीसशे एकोणनव्वद वर्षात सुरू झाली. टिम बर्नर्स ली यांनी इंटरनेट चे संस्थापक आहेत. टिम बर्नर्स ली हे इंटरनेटचे संस्थापक आहेत. इंटरनेटचे संस्थापक कोण आहेत, तर टिम बर्नर्स ली. केव्हा सुरू झालं, तर एकोणीसशे एकोणनव्वद. त्यानंतर ॲमेझॉन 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 केव्हा सुरू झालं, तर एकोणीसशे चौऱ्याण्णवला आणि संस्थापक कोण आहेत, जेफ बे जेफ जेफ बेझोस जेफ बेझोस हे ॲमेझॉनचे संस्थापक आहेत. ॲमेझॉनचे संस्थापक कोण आहेत, तर जेफ बेझोस आणि केव्हा सुरू झाले ॲमेझॉन, एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून. त्यानंतर फ्लिपकार्ट फ्लिपकार्टची सुरुवात दोन फ्लिपकार्ट ही साईट दोन हजार सातला सुरू झाली आणि त्याचे संस्थापक आहेत सचिन बन्सल आणि डिक बी डिक बिनी बन्सल. सचिन सचिन बन्सल आणि डिक बिनी बन्सल हे फ्लिपकार्टचे संस्थापक आहेत आणि दोन हजार सातला हे फ्लिपकार्ट सुरू झालं. त्यानंतर विकिपीडिया विकिपीडिया ही साईट दोन हजार एकला सुरू झाली. विकिपीडिया ही साईट केव्हा सुरू झाली, दोन हजार एकला आणि त्याचे संस्थापक कोण आहेत, जिनी वेल्स आणि लॅरी सेंगर. कोण आहेत, जिमी सॉरी विकिपीडिया दोन हजार एकला सुरू झाली.
संस्थापक कोण आहे? जिमी वेल्स आणि ला लॅरी सिंगर. अशा प पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये प्रसिद्ध वेबसाईट, त्यांचे वर्ष आणि संस्थापक या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर आपण आपल्या चॅनलला जे bull's eye academy YouTube channel आहे आपलं, त्यामध्ये आपण जे तांत्रिक घटक आहेत, जे तांत्रिक घटकावर जे व्हिडिओ घेतो त्यासाठी आपण प्ले प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तर तुम्ही तिथं बघू शकता, अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक डायरी म्हणून प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तर त्या त्या त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रिवाईज रिवाईज करता येईल, जे आपल्याला ऐंशी गुणाचे तयारीसाठी आहेत. तर त्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम तर तसा पूर्ण झालेला नाही आहे, पण त्यामध्ये महिला व बालविकास योजना आहेत, काही कायदे आहेत, काही म्हणजे M C Q, P Y Q वगैरे आहेत. तर ते मी त्या तिथं प्लेलिस्टमध्ये ठेवले आहे. आणि हे जे म्हणजे मी हे जे प्रसिद्ध वेबसाईट आणि त्याचे संस्थापक हे घेतलं आहे, तर हे विजयपथ पब्लिकेशनची जी तांत्रिक डायरी आहे त्या पुस्तकातून हे इथं तुम्हाला रिवाईज करून दाखवली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असतील तर तुम्ही लाईकसुद्धा करत जा. लाईक केल्यामुळे कसं मला थोडं मोटिवेशन मिळते आणि मग पुढचे व्हिडिओ क करायला म्हणजे ते मी म्हणजे तत्पर असते. तर एवढा हा म्हणजे व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ छोटा आहे, पण कसं म्हणजे प्रसिद्ध वेबसाईट आणि संस्थापक संगणक जर जास्त राहिला तर ते थोडं कंटाळवाणं वाटतं, म्हणून आणि मी हा व्हिडिओ थोडा छोटाच बनवलेली आहे. तर हा व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.